Hey, very good morning to all. आज मी तुम्हाला माझ्या सकाळच्या रुटीनबद्दल सांगणार आहे. आपल्याला नेहमी असा प्रश्न पडत असतो की घरकाम एवढं सगळं कसं मॅनेज करायचं? आणि खरं सांगायचं तर याचं उत्तर खूप सोपं आहे. रोज थोडं थोडं. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी मी हॉलचं डस्टिंग करून घेतलं, कारण रोज जरी आपण डस्टिंग केलं तरी घरात धूळ येणं हे थांबतच नाही. दार उघडणं, खिडक्या, बाहेरची हवा, या सगळ्यामधून घरातमध्ये धूळ येत असते. आधी मी काय करायचे माहिती आहे का? 1-2 दिवस काम राहिलं की म्हणायचे आज नाही जमणार, उद्या करू. पण उद्या करत करत एकदम कामाचा डोंगर व्हायचा आणि मग थकवा यायचा, चिडचिड व्हायची आणि मनावर प्रेशर यायचं ते वेगळंच. पण जेव्हा मी रोज थोडं थोडं करायला सुरुवात केली तेव्हा मला कळलं की काम कमी तर म्हणजे काम तर कधीच कमी नाही होत आणि ते कमी नाही झालं, पण माझ्यावर जे ओझं आलेलं आहे ते नक्कीच कमी झालं आहे. हॉलमधला TV unit, showpiece आणि माझे ते छोटे छोटे प्लांट्स आहेत ते मी आवर्जून पुसते. प्लांट्सना फक्त पाणी देऊन चालत नाही, त्यांना त्यांना स्वच्छतासुद्धा लागते. पाने धुळीने भरलेली असतात तर ते फ्रेश नाही दिसत आणि धुळीमुळे त्याच्यावरती जी धूळ आहे ती लगेचच दिसते आणि ते पुसून घेतल्यानंतर खूप छान आणि फ्रेश दिसतात. प्लांट पुसताना, त्याची काळजी घेताना मला तर खूप छान वाटतं. म्हणजे जसं आपण स्वतःची काळजी घेतो तशीच घरातल्या गोष्टींची सुद्धा काळजी घ्यायला हवी असं मला वाटतं. तर त्या गोष्टी घराला जिवंत ठेवतात. आणि त्यानंतर मी सोफ्याकडे गेले. आठवड्यातून किंवा किमान मी एकदा तरी सोफा नीट पुसून घेते आणि सोफ्यावरचे कवर रोज थोडाफार सरकतच असतो, कधी खाली पडतो, कधी वाकडा होतो. कदाचित खूप जणांना असं वाटेल की एवढं काय, म्हणजे एवढा काय फरक पडतो, पण खरं सांगायचं तर पडतो. हॉलमध्ये कुणी आलं आणि सोफा नीटनेटका दिसला तर आपल्यालासुद्धा एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो. मला अस्ताव्यस्त घर नको वाटतं. लहान मुलं असतील तर या गोष्टी पॉसिबल नाही आहेत, म्हणजे I know, पण अगस्त्य स्कूलला वगैरे गेला की मी ह्या सगळ्या गोष्टी नीट करत असते. तो झोपला की नीट करून मगच त्यावर बसते. यामुळे मला आता ती सवय झाली आहे आणि दिवसभर जरी जमलं नाही तरी मी सकाळी सोफा छान नीट करून ठेवलेला असतो. या सगळ्या गोष्टी मनालाही फ्रेश ठेवतात, म्हणून मी सकाळीच सगळं नीट करून ठेवते. डस्टिंग झाल्यानंतर हॉल झाडून घेतला आहे आणि मग पुसूनसुद्धा छान घेतला आहे. खूप जण म्हणतात घरकाम म्हणजे खूप कंटाळवाणं असतं, पण आपण त्या कामाकडे कसं बघतो हे खूप महत्त्वाचं असतं. आपण त्या कामामध्ये सुद्धा आपलं स्किल यूज करून इंटरेस्टिंग बनवू शकतो. आपण ज्या पद्धतीने बघतो तशा त्या गोष्टी वाटायला लागतात. घर स्वच्छ केलं तर घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते, घर फ्रेश वाटतं आणि आपल्यालाही छान वाटायला लागतं. हॉल झाल्यानंतर मी बाकीचे रूम्स क्लीन रूम क्लीन केले, बेड नीट केला, खिडक्या पुसल्या, ह्या छोट्या छोट्या गोष्टी नीट ठेवले. त्यानंतर किचन क्लीन असेल तर दिवसभर काम करायला उत्साह येतो. सिंक क्लीन, गॅस नीट आणि काउंटर साफ. खूप जण म्हणतात म्हणजे एवढं सगळं रोज कसं जमतं? पण खरं सांगायचं, जेव्हा आपण एकाच दिवशी सगळं करायचा प्रयत्न करतो तेव्हा काहीच नीट होत नाही. आपल्याला खूप कंटाळा येतो. परत मग त्या म्हणजे आपल्याला आपल्याला ते माइंडसेट तयार होतं की हे काम केल्यानंतर मी खूप थकते किंवा मला हे कंटाळवाणं वाटतंय. त्यामुळं जर रोज-रोज ते काम करायला लागलो तर ह्या गोष्टींचा कंटाळासुद्धा नाही येणार आणि घरसुद्धा क्लीन होईल. त्यामुळे सगळ्याच गोष्टी थोड्या-थोड्या करायच्या आणि आपण जर या गोष्टी वारंवार करत राहिलो तर आपल्याला घरात कोणत्या गोष्टी आहेत आणि काय नाही हे सुद्धा लक्षात येतं. आणि आपण हे सगळं सारखंच करत असलो तर त्यामुळे त्याला म्हणजे कुठल्याही पर्टिक्युलर गोष्टीला जास्त क्लीन करत बसण्याची गरज नसते. एकतर आपल्याला प्रॅक्टिस झालेली असते, म्हणजे रोज-रोज आपण करून करून आपल्याला प्रॅक्टिस झालेली असते आणि वेळसुद्धा कमी लागतो परत ह्या सगळ्या कामांसाठी. कधीतरी केलं तर सगळं मॅनेज करणं खूप कठीण होतं. रोज थोडं-थोडं केलं जरी की जसं की हॉल, उद्या कपाट, परवा किचनचं डीप क्लिनिंग केलं, आपोआप सगळ्या गोष्टी मेंटेन राहायला लागतात. माझा तर एकच फंडा आहे, परफेक्ट काम नाही झालं तरी चालेल, पण रेग्युलर ते करायला पाहिजे. जर घर एखाद्या मॅगझिनसारखं दिसायलाच हवं असं नाही, पण स्वच्छ नीटनेटकं घर खूप महत्त्वाचं आहे. मलाही या सगळ्या गोष्टींचा कंटाळा यायचा, पण मीही सगळं रोज ट्राय केलं. रोज फक्त 15-20 मिनटं मनापासून घराला दिले आणि फरक मला खूप छान जाणवला. आज सकाळपासूनच मी ठरवलं होतं की आज पूर्ण घर छान नीटनेटकं करायचं. कधीकधी या सगळ्या गोष्टी सकाळी ठरवते आणि त्या अकॉर्डिंग मला जे काही करायचं आहे ते सगळं शांत बसून ठरवते. कोणती कामं कोणत्या वेळी करायची अशी जर लिस्ट आपल्याकडे रेडी असेल तर डोक्यात राहते की हे झालं की आपल्याला हे करायचं आहे. त्याच्यामुळं वेळ म्हणजे विचार करायला जो वेळ जातो तो नाही जात आणि आपल्याला माहिती असतं की आपलं फिक्स झालेलं असतं की हे झाल्यानंतर हे आहे किंवा ह्या ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर त्या अकॉर्डिंग आपलं डोक्यात प्लॅनिंगसुद्धा चालू असतो जसजसं आपण काम करतो. आणि आणि मग ते त्यामुळं आपल्याला पूर्ण दिवसाचं छान नियोजन होतं आणि परत सगळं आपल्याला एकदम पण सगळ्या गोष्टी करायची गरज नाही लागत. डस्टिंग केल्यानंतर हॉल खूपच फ्रेश आणि ओपन वाटायला लागला. खरं सांगायचं तर रोज थोडी थोडी डस्टिंग केली ना तर मोठा पसारा होतच नाही. त्यानंतर मी किचन क्लीन केलं, त्यानंतर माझी रूम आणि बाल्कनी आवरली. म्हणजे जास्त काही नाही, वरवरचं धूळ पसारा ह्या सगळ्या गोष्टी होऊ नयेत ह्याकडे मी लक्ष देत असते. आणि रोज केल्यामुळं मला जास्त काही आवरावं लागत नाही. कधीकधी जास्त गोष्टी पडतात, पण त्या पटकन कशा पूर्ण करायच्या याच्याकडे माझा जास्त फोकस असतो. आणि सगळं क्लिअर केलं, असं केलं तर आपल्याला छान वाटतं. प्रत्येक वेळी डीप क्लिनिंग करायची गरज नसते. आणि आता घरातलं सगळं काम झाल्यानंतर मी माझ्या एंट्रन्सकडे लक्ष दिलं, कारण मला वाटतं घरचा एंट्रन्स म्हणजे घराची ओळख असते. सगळ्यात आधी मी माझा शू रॅक क्लीन केला. त्यावरची जी धूळ, शूज नीट मांडले, शू रॅक स्वच्छ झाले की एंट्रन्स आपोआप नीट दिसायला लागतो. यानंतर दाराच्या बाहेर जे सायकल्स वस्तू होत्या त्या मी बाजूला काढल्या आणि दारासमोरचा पूर्ण भाग मी आधी झाडून घेतला, नंतर नीट पुसून घेतला. दारासमोर स्वच्छता केली की घरात येताना आणि जाताना खूपच छान वाटतं. हे तुम्हीही रिलेट करत असाल. आणि त्यानंतर आला माझा सगळ्यात आवडता भाग म्हणजे रांगोळी काढणं. मी नेहमी सांगते, रांगोळी म्हणजे फक्त सजावट नाही, ती एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे. ती घरात आनंद, शांती आणि सकारात्मकता आणते असं मला वाटतं. रांगोळी काढताना पूर्णपणे मी त्यामध्ये रमते. डिझाईन कसं काढायचं, रंग कसे द्यायचे, हे सगळं मन लावून करते. त्यावेळी मला बाकी काहीच आठवत नाही. आणि आज जेव्हा मी रांगोळी पूर्ण केली तेव्हा माझं घर, एंट्रन्स सगळं खूपच सुंदर आणि स्वच्छ दिसत होतं. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे माझं मन खूप समाधानी झालं होतं. खरं सांगायचं तर घर स्वच्छ ठेवणं म्हणजे फक्त काम नाही, तो आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी केलेली एक छोटीशी पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की मन जड झालंय, काहीच करण्याची इच्छा नाही आहे, तर एकदा घर आवरून बघा. दारासमोर जागा स्वच्छ करा, दारासमोरची जी जागा आहे ती स्वच्छ करा, एखादी छोटीशी रांगोळी काढा, तुम्हालाही नक्कीच फरक जाणवेल. सकाळी उठल्यावर जर घर अस्वस्थ दिसलं ना, तर डोक्यात लगेच सुरू होते, हे हे करायचं, ते करायचं, हे राहिलंय, ते राहिलंय. पण जर सकाळीच थोडंफार झाडणं पुसणं केलं तर मनातला तो लोड थोडा कमी होतो. काम कमी झालंय असं नाही, पण हलकं वाटतं, डोकं हलकं वाटतं हे नक्की. हे कोणीच सांगत नाही, पण अनुभव मात्र सगळ्यांना येत असतो. घरात पसारा असला की छोट्या छोट्या गोष्टींवरही चिडचिड होते, पण सकाळी घर नीट केलं तर आपणही शांत राहतो. सकाळी काम बाकी असलं ना तर चहा पिताना सुद्धा मन नाही लागत, पण झाडून पुसून घर सगळं स्वच्छ आवरलं आणि आवरून आपण निवांत चहा जर घ्यायला बसलो तर चहा तो आपण खूप छान एन्जॉय करू शकतो आणि तो छान चहा घेताना सुद्धा आपल्याला खूप छान वाटायला लागतं. आता माझी छान अशी रांगोळीसुद्धा काढून झालेली आहे. कोणी रांगोळी पुसेल का, कोणाचा पाय लागेल का, हा मुद्दा तर नाहीच आहे. मुद्दा हा आहे की त्यावेळेला आपल्याला जे समाधान मिळतं ते खूप महत्त्वाचं आहे.
हा जो खाऊचा वेल आहे त्याची दोन पानं कट केलेली आहेत.
आणि मी त्याचा मसाला पान बनवणार आहे.
आता माझी बऱ्यापैकी सगळी कामं आवरलेली आहेत आणि त्याच्यानंतर आमचं दुपारचं जेवणसुद्धा झालं आहे. आणि माझ्याकडे जो वेल आहे खाऊच्या पानांचा, तर त्यापासून मी मसाला पान बनवणार आहे. तर त्यासाठी मी 2 पानं तिथून कट करून स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत आणि त्या पानांना मी थोडासा चुना लावलेला आहे. त्याच्यानंतर थोडीशी कात टाकलेली आहे. त्याच्यानंतर मी बडीशेप आणि धनाडाळ मिक्स करून ठेवलेली आहे एका डब्यामध्ये, ती मी त्या पानांवरती टाकलेली आहे. त्याच्यानंतर थोडी थोडी तुटी फुटी टाकलेली आहे आणि त्यानंतर गुलकंद टाकलेला आणि त्यानंतर घरात बनवलेलं मस्त असं पान मी एन्जॉय करणार आहे, मसाला पान. सकाळपासून खूप कामं झालेली आहेत आणि स्वतःसाठी एक छोटीशी ट्रीट म्हणून मी हे पान बनवलेलं आहे आणि घरी बनवलेलं पान हे खूप छान लागतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट थ्रू नक्की सांगा. आणि जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण परत भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. खुश रहा, आनंदी रहा आणि मोस्ट इम्पॉर्टंट स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.